Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा पत्रकार भवन येथे स्वातंत्र्य दिनाचा 79वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाला बुलढाणा शहरातील अनेक ज्येष्ठ पत्रकार, युवा पत्रकार मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. सकाळी 7:30 वाजता मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष श्री रणजित सिंग राजपूत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीत सुरू असताना उपस्थितांनी ध्वजाला मानवंदना दिली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना रणजित सिंग राजपूत सर म्हणाले की स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्याला या स्वातंत्र्यवीरांचे विचार आणि त्यांनी पाहिलेल्या स्वप्नांना पुढे घेऊन जायचे आहे. आजच्या काळात पत्रकारितेचे स्वातंत्र्य जपून निर्भीडपणे आणि जबाबदारीने काम करणे ही काळाची गरज आहे. या कार्यक्रमाने उपस्थितांमध्ये देशभक्तीची भावना अधिक दृढ झाली. यावेळी या कार्यक्रमाला बुलढाणा शहरातील ज्येष्ठ पत्रकार तसेच युवा पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी भारत माता की जयच्या घोषणा दिल्या. पत्रकार भवन येथील हा सोहळा स्वातंत्र्य दिनाच्या गौरवशाली परंपरेचे प्रतीक ठरला.
पत्रकारांसाठी जे हक्काचं एक मंच पाहिजे होता, एक ध्वजस्तंभ पाहिजे होता, तो या ठिकाणी आहे आणि याचा आपल्याला खऱ्या अर्थाने एक आपलं भाग्य म्हणावं लागेल. खूप सुंदर आयोजन प्रत्येक वेळेस आपण करत असतो. आज मी ध्वजारोहण केलंय, उद्या नक्कीच तुमच्यापैकी कोणीतरी या ठिकाणी ध्वजारोहण करणार आहे. हा वारसा, ही परंपरा आणि ही राष्ट्रभक्ती ही सातत्याने टिकत राहिली पाहिजे. अर्थात ती तेव्हाच टिकेल जेव्हा आपण सगळे संघटितपणे एकत्रित राहू, एक मुठीने राहू, एकजुटीने राहू. आणि मागच्या काही दिवसांपासून आपण सर्व पत्रकार बांधव त्या दृष्टिकोनातून सर्वजण प्रयत्न करत आहोत. या बुलढाणा जिल्हा प्रशासनामध्ये, या बुलढाण्याच्या समाजामध्ये किंवा इतर सर्व क्षेत्रांमध्ये पत्रकारांची प्रतिमा चांगल्यात चांगली राहावी, उज्ज्वल राहावी, यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. आणि निश्चितच तुमच्यापैकी अनेक जण पत्रकारितेला नैतिकतेच्या वेगळ्या स्तरावर नेण्याचा प्रयत्न करीत आहात, त्याचा मला खऱ्या अर्थाने अभिमान आहे. मी पुन्हा एकदा सगळ्यांचे अभिनंदन करतो.